नील, तीन तीन कोटीचे तर बंगले बांधायला घेतलं, तू आपला लहानपणीचा मित्र म्हणून तुला इथं कामाला ठेवतोय मॅनेजर म्हणून, एकदम व्यवस्थित. आपली का आता पैसा विसा काय रास आलाय म्हणजे काय टेन्शन, तू पैसे घेऊ नको.
काय रे आप्पा, पहिले तुला चप्पल घ्यायला पैसे नसत, तू मुंबईला एक वर्ष गेला काय एवढा पैसा आला तुझं? अच्छा तीन तीन कोटीचा बंगला बांधतोय, कसं काय रे आप्पा?
सगळे म्हणतात नशिबाचा खेळ आहे, पण नाही, नशिबाचा खेळ नाही, मी डायरेक्ट सगळा पैशांचाच खेळ करतोय. तुला पगारचा काय टेन्शन घेऊ नको. दहा मागल्यांचे तू मॅनेजर, किती पगार पाहिजे फक्त तू बोल, आकडा बोल फक्त तू.
तसं पैशांची मला काय गरज नाही,
हम्म, राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो, लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक।
पण द्या लाखा रुपये पगार, कसा गरीबाला मदत होऊन जाईल ना.
लाख रुपयाचा काय म्हणतोय बाई, दोन लाख रुपये घे तू.
आप्पा नको नका तो नका हो, नका नका अहो नका हो, मला दोन लाख नका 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 नाही नका नका हो.
अरे नील घे घे तू नको. अरे नील तू घे रे, घे घे घे, नाही असू दे, घे घे नाका आता मग.
नाही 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 अहो तुम्ही देता खुशीने तर मी तीन लाख पण घेईल, काय आहे त्याच्यामध्ये? चला मला जरा जमीन बघू द्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
A few moments later.
ए ए तुला माहिती का कोणाला धक्का मारले तू? माहिती का ही जमीन कोणाची आहे?
ए सॉरी, पण तू एवढा जोरावर का येतोय?
बरोबर आहे, तुला माहिती का या जमिनीचा मालक आहे तो माझा मित्र आहे ना. मी आता इथं होणारा मॅनेजर आहे, तीन चार लाख रुपये पगार देणार तो मला. अरे करोडो कमवतोय माझा मित्र आहे ना, तो मालक याचा.
हो काय? मग बोल तू तुझ्या साहेबाला, कोण मालक आहे मला पण बघू दे आता.
तस थांब, त्याला बोलतो बघ. हा आप्पा इकडे या आपल्या साईटवरती, ही गरीब माणसं धक्का मारतात आपल्याला पैशावाली बागल्यावरती. हा या.
बघतो तो साहेब कोण येतो आता.
Few minutes later.
नील कोण आहे रे इथं तुला त्रास देतोय तो?
अरे आप्पा यो बघ,
कोण आहे रे मला बघू दे.
अरे हो आहे का तुझा मालक?
घाबरला काय बघून माझ्या आप्पा किंगला, मालक आहे इथला पन्नास कोटीचा.
मला गप का आली होती, कोण आहे माहिती का तू? हम्म का देऊ हम्म, गप.
अरे आप्पा तू मला काय बोलतोय, त्याला बोल ना, गरीब माणसांना द्या.
तुला काय समजतंय काय? इथला मी मालक नाही, तो मालक आहे, मी तर नोकर आहे.
अरे आप्पा फेकाची पद्धत तरी. Sorry sorry sir.
तुम्ही मला नोकरीवरून नाही करा, मी जरा थोडीशी नॉर्मल फेकी फेकी केली मी.
नाही, तुला तर आता मी नोकरीवरून काढणारच आहे, पण याचं काय ते पण मी आता बघून घेतो.
बाबा या फेकाच्या गोष्टीत माझी नोकरी पण गेली, कसा काय करू?
काय रे आप्पा, काय एवढा उदास बसलाय, काय झालं असं मला सांग.
अरे नील तुला काय सांगू मी, अजून त्या राजाने पैसे घेतले अजून वापस केलं नाही, सहा महिने झाले.
अरे आप्पा आता तू तो पैसे देणारच नाही, वाटच बघ. त्याने जर तुला पैसे दिले ना मला बिंदास तू मार.
अरे आप्पा, मी ते तो पैसे घेतले ना, ते तो पैसे रिटर्न द्यायला आलो.
थांब रे तू नील्या, थांब थांब.
खेळ मांडला, खेळ मांडला.